पण तुम्हाला आणखी एक लोकशाहीची थट्टा सांगतो. पुढच्या वर्षी पदवीधर मतदारसंघाच्या निवडणूक आहेत.
Yes, sir.
तुम्हाला पदवीधरमध्ये मतदान करण्यासाठी किमान ग्रॅज्युएट असणं मतदाराला कंपल्सरी आहे.
कंपल्सरी आहे.
पण आमदार म्हणून उभं राहण्यासाठी अंगठा छाप पण चालतो.
चालतो.
हा, मग तिथं गुणवत्ता कुठे तुमची? म्हणजे सभागृहातले 288 बसवलेत बोके म्हणजे विधानसभेत आणि 78 बोके तिकडे आहेत. त्यांचं पण पहिले शिक्षण बघा ना, त्यांची गुणवत्ता काय आणि त्यांची लायकी असती तर आज तुम्हाला मोर्चा काढावा लागला असता का?
अगदी बरोबर. आणि म्हणून सर, म्हणून सर, या महाराष्ट्राचं खाजगीकरण करत असते, मी देशाबद्दल बोलणार नाही.
समाज करतायत बरं का.
खाजगीकरण करणारी कोणती यंत्रणा? हे राजकीय यंत्रणा.
हो.
आपण आधी, मला तर असं आपल्या मधून सांगायचं वाटतं की आपण सगळ्या जनतेला सांगू, लोकसभा सदस्य आणि विधानसभा सदस्य हे दोघेही खाजगीकरण करूयात ना आपण.
क्या बात आहे. आमदार खासदारांचं खाजगीकरण बरोबर आहे.
यांना खाजगीकरण करूयात.
हा.
म्हणजे प्रत्येक जण म्हणते ना, मला आमदार व्हायचं, मला आमदार व्हायचं, एक महिना तू आमदार, एक महिना तू, एक महिना तू, सगळे समाधानी.
Rotation type.
Rotation type.
सबको मौका म्हणजे सबका साथ सबका विकास.
विकास.
तसं हा, सबको आमदार बनने का मौका मिलेगा, सबको खासदार बनने का मौका मिलेगा. आणि मागणी जर वाढली, म्हणजे प्रतिष्ठेचा प्रश्न वाढला ना, तर आपण आठवडा वाईज करू रोटेशन.
चालते.
म्हणजे वर्षात आहे ना,
म्हणजे मला पण आमदार व्हायला झालं सारखं.
हा, म्हणजे वर्षामध्ये जवळपास आहे ना 54 आठवडे असतात, तर एका वर्षात 54 लोकांना आमदार करता येईल. 5 वर्षामध्ये म्हणजे पाचा पाचा 25, जवळपास 275 लोकांना आमदार करता येईल.
करता येईल.
महाराष्ट्रात कोणीच गरीब राहणार नाही सर. मग हे चांगली गोष्ट आहे, कोणीच गरीब राहणार नाही.
आयडिया भारी बरं का.
हा.
कारण एकदा आमदारचा टॅग लागला ना, मरेपर्यंत पेन्शन आहे.
कोणीच नाही. मग कोणीच गरीब राहणार नाही.
कोणताही आमदार खासदार मरत नाही बरं का, कारण पेन्शन मिळते म्हणजे मरतोय कशाला तो?
हो. मग.
हा, मग तो दवाखान्यात जातो, बरं.
मग रोजगार तर मिळेल.
हा, ते आहे.
वाढायला आंदोलन पण होत नाही.
आणि आमदार खासदार मरत का नाही माहितीये का? ते आजारी पडला तर त्याला सगळं हॉस्पिटल फ्री आहे.
फ्री आहे.
फार म्हणजे हार्ट बदलता येतं, किडनी बदलतं, लिव्हर बदलता येतं, पण यांचे विचार कोणी बदलायचे? बरोबर. त्यामुळे पेन्शन आहे बरं का. एकदा आमदार झालं 50 रुपये पेन्शन आहे, मरेपर्यंत इन्शुरन्स आहे. बरं तो मेला त्याच्या बायकोला इन्शुरन्स आहे, बरं बायको मेली त्याच्या पोराला इन्शुरन्स आहे. बरं एवढं काय होत नाही तर नातू आमदार होतोय परत, म्हणजे परत परत चाललंय. त्यामुळे तुमची मागणी विचार करण्यासारखी आहे. दर आठवड्याला आपण एक आमदार बदलला पाहिजे आणि ही रोटेशनची मागणी आपण करूया. म्हणजे घराणेशाही पण
आणि म्हणून सर, आमदारकीला आता वेळ आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहे, आम्ही नारा दिलेला आहे. आमचं जर खाजगी रद्द करणार नसाल तर पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष हे सुद्धा खाजगीकरण करा.
बघा, लोक शिकल्यानंतर कशा प्रकारे विचारांमध्ये परिवर्तन येतं, क्रांती होऊ शकते, या प्रकारे येऊ शकतं. जर तुमच्या मनात अशी काही क्रांतीचा विचार असेल तर मी सनई छत्रपती शासन या राष्ट्रीय पक्षाचा अध्यक्ष आहे. तुमच्यामधल्या प्रत्येक क्रांतिकाराला तिकीट द्यायची जबाबदारी माझी.
100% सर. मी पहिला इच्छुक आहे सर.
पक्षाचं अधिकृत तिकीट मी तुम्हाला इथे रस्त्यावर उभा राहून सांगतो की तुम्हाला रस्त्यावर येण्यासाठी सरकारचे जे धोरण आहे त्याचा विरोध करण्यासाठी तुम्ही रस्त्यावरती उभे आहात आणि त्या रस्त्यावर उभं राहूनच मी तुम्हाला रस्ता दाखवण्यासाठी तयार आहे. हे प्रस्तावित पक्ष कोणत्याही गरीबाला तिकीट देत नाही, ते फक्त मुलाला, मुलीला, जावयाला, भाच्याला तिकीट देतात. चारच क्रायटेरिया असतात तिकीट द्यायचे, बरोबर. त्याच्या वेगळा क्रायटेरिया आपण घेऊ. जो जो गरीब आहे, जो जो आदिवासी, दलित आहे, उपेक्षित, शोषित आहे, त्याला तिकीट द्यायची जबाबदारी माझी, कारण मी त्या जिजाऊंचा, शिवाजी महाराजांचा वारसदार आहे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.